बिझनेस चालू असताना छोटे मोठे खर्च होतच राहतात. जुनी वायरिंग बदलायची असते, मशीन पार्ट्स रिप्लेस करायचे असतात, मेंटेनन्स करावा लागत असतो किंवा रॉ मटेरियल बल्कमध्ये विकत घ्यायचं असतं, बरोबर ना? आता बिझनेस तर करायचा आहे, पण या छोट्या गरजा मोठा प्रॉब्लेम होण्याच्या आत आणि प्रोडक्शन थांबायच्या आत चांगलं होईल की तुम्ही हे प्रॉब्लेम फटाफट सॉल्व्ह केले पाहिजेत. पण यासाठी एक्स्ट्रा Working Capital जर हातात असेल तर तुम्ही तत्काळ तुमच्या बिझनेसमधला मेंटेनन्स सुरू करू शकता. पण जर नसेल तर मग माझं म्हणणं आहे की तुम्ही Business Loan घ्या. आता इथून सुरू होईल खरं चॅलेंज, कारण तुमची गरज तर अर्जंट आहे, पण बँकेतून Loan मिळायला दहा ते पंधरा दिवस लागू शकतात, कदाचित एक महिनाही लागू शकतो. खूप सारे डॉक्युमेंट सबमिट करायला लागतात, बँकेच्या फेऱ्या वाढतात. होऊ शकतं की तुम्हाला तुमची मौल्यवान बिझनेस प्रॉपर्टी पण कोलॅटरल म्हणून द्यावी लागेल, पण यामुळे तुमचं फ्युचरचे प्लॅन पण डिस्टर्ब होऊ शकतात, बरोबर ना? तर मग काय करायचं? पैसे तर पाहिजेत, पण प्रॉपर्टी गहाण ठेवायचं टेन्शन नको आहे. तुमच्या ह्याच प्रॉब्लेमचं सगळ्यात मोठं सोल्युशन मिळतं E F L म्हणजे इलेक्ट्रॉनिका फायनान्स लिमिटेडचं Unsecured Business Loan मध्ये. हे एक leading non banking financial institution आहे जे खास MSMEचा विचार करून फायनान्शियल सोल्युशन्स ऑफर करतो. तुम्हाला जर E F L बद्दल माहिती नसेल तर मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. E F L ही बेसिकली तीस वर्षांपासून चालू असलेलं एक एनबीएफसी आहे, जे फक्त बिझनेस आणि त्यातही स्पेशली MSME साठी एफ उपयुक्त किंवा इम्पॉर्टंट फायनान्शियल सोल्युशन प्रोव्हाइड करण्याचं काम करतं, राईट? बरं, सगळ्यात महत्वाचं काय की तुमच्या मनात जर असा प्रश्न असेल की Unsecured Business Loan मध्ये नेमकं काय प्रोसेस असते, तर जे बेसिकली मॅन्युफॅक्चरिंग बिझनेस आहेत त्यांच्यासाठी त्यांची प्रोसेस स्मूथ करण्यासाठी हे लोन्स तयार केलेले आहेत. सगळ्यात मोठा फायदा आहे की कोलॅटरल फ्री Loan आहे, जे फक्त बिझनेसच्याच कारणासाठी दिलं जातं. याची प्रोसेस पण एकदम सोपी आहे, जी घरी बसल्या बसल्या मिनिमल डॉक्युमेंटेशन मध्ये होते आणि E F L तुमच्याकडे डॉक्युमेंट कलेक्ट करायला स्वतः येतं. सगळ्यात सोपं आहे की नाही? दुसरा फायदा आहे की Loan अप्रुव्हल मिळाल्यानंतर फक्त चोवीस तासात तुम्हाला पैसे डिस्बर्स होतात. लाईन मध्ये उभं राहण्याची, याचा अर्थ लाईन मध्ये उभं राहण्याची आवश्यकता नाही, लेंडरकडे मागण्याची किंवा डिस्बर्समेंटचं वेट करण्याची आवश्यकता नाही. तीस लाखांपर्यंतचं कोलॅटरल फ्री Loan तुम्हाला मिळू शकतं चोवीस महिन्याच्या रिपेमेंट पिरियडचं. माझ्या ते एवढं बिझनेससाठी पुरेसं आहे, खरं की नाही? एलिजिबिलिटी क्रायटेरिया पण सोपा आहे, म्हणजे क्रेडिट स्कोअर सातशेच्या पुढे पाहिजे, तीन वर्षाचे कंप्लीट I T R documents पाहिजेत. बरं, हे Loan मॅन्युफॅक्चरिंग बिझनेससाठी आहे, त्यामुळे तुमचं मॅन्युफॅक्चरिंग बिझनेस सेक्टर मधला तुमचा बिझनेस पाहिजे, बस, that's it, तुमचं Loan तुम्हाला मिळू शकतं. बरं, त्यामुळे मला असं वाटतं की आता जर यापुढे बिझनेसमध्ये तुम्हाला अर्जंट खर्च आले तर डायरेक्ट E F एलचं Unsecured Business Loan निश्चित तुम्हाला फायदेशीर ठरू शकेल आणि चोवीस तासात फंड तुमच्याकडे आलेले असतील. त्यामुळे मला असं वाटतं प्रोडक्शनचं काम असेल किंवा मोठ्या ऑर्डरचं प्रेशर असेल, आता सगळं तुम्ही एकदम कॉन्फिडेंटली हँडल करू शकता, तेही कोलॅटरलच्या टेन्शन घेतल्याशिवाय. धन्यवाद.